नमस्कार, SakhiCollectionMarathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवल्यानंतर काही महिलांचे प्रॉब्लेम असतात की प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवल्यावर त्याचा शेप व्यवस्थित बसत नाही, तर यावरती मी आज हा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. आता आपण याची कटिंग आणि stitching पाहूयात. तर मी पेपरवरती पहिले कटिंग करून दाखवते तुम्हाला. तर आता आपल्याला याची उंची घ्यायची आहे बघा, साडेपंधरा इंच उंची घ्यायची आणि एक इंच शिलाई मार्जिनसाठी. जसं आपण मागच्या बाजूला एक इंच सोडलेली असते शिलाई मार्जिन, तशीच आपल्याला समोरच्या बाजूलाही उंचीची आपल्याला एक इंच शिलाई मार्जिन सोडायची आहे. त्यानंतर आपल्याला बेचाळीस इंचाची छाती घ्यायची, म्हणजे बेचाळीस इंचाचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे साडेदहा इंच. त्यानंतर शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला सहा इंचाचं. छाती आणि उंचीनुसार आपलं शोल्डर बदलत असतं, त्यामुळे मी शोल्डर घेतलेला आहे सहा इंच. आर्महोल घ्यायचा आहे आपल्याला मोंढा साडेसहा इंच. आणि आता इथं आपण छातीचं माप टाकूयात. छातीचं माप टाकायचं आहे आपल्याला साडेदहा इंच, चौथा भाग बेचाळीस इंचाचा. त्यानंतर दोन इंच शिलाई मार्जिनसाठी सोडायचं. आता आपण इथं आर्महोलला गोलाई देऊन घेऊयात. अशा प्रकारे मी आर्महोलला गोलाई दिलेली आहे. त्यानंतर आता आपण कंबर घेऊयात. उंची घेतल्यानंतर आता इथं खाली आपण कंबर घेऊयात. दहा इंचाची कंबर घेतलेली आहे, म्हणजे चाळीस इंच आपल्याला कंबर पूर्ण रेडी करायची आहे. चाळीस इंचाचा चौथा भाग दहा इंच घेतला आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी. आता हे पूर्ण आपलं उंचीचं आणि छातीचं माप झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जो आपला प्रिन्सेस कटचा जो ब्लाऊज आहे त्याची मापे टाकून घ्यायची आहेत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग कशी करायची आणि त्यामुळे आपला प्रिन्सेस कट ब्लाऊज एकदम व्यवस्थित कसा बसेल. तर इथं काय करायचं, आता आता आपल्याला कट करून घ्यायचा आहे प्रिन्सेस कटचा. तर ते चार इंचावर मी मार्जिन केलेली आहे बघा. आता इथं छाती जास्त असल्यामुळे मी चार इंच केला आहे. छाती जर कमी असेल तर साडेतीन इंचावर केला तरी चालतो. आणि याची उंची आता आपण जो कट करणार आहोत त्याची उंची मी एका इंचानं वाढवलेली आहे बघा दोन्ही, आणि दीड इंचाचा आपल्याला आतमध्ये शेप द्यायचा आहे, तो कट करून घ्यायचा आहे. आता हे दीड इंचाचा शेप कट करून घ्यायचा आहे, तो आपल्याला समोर वाढवायचा आहे. तर आता इथं आपण उंचीनुसारच तो शेप वाढवायचा आहे आपल्याला. आता इथं दीड इंच आपल्याला कट करायचा म्हणून समोर दीड इंच वाढवून घेऊयात आणि जशी आपली उंची आहे त्याला आपण हा पॉईंट मिळवून घेऊयात. आता इथं आपल्याला उभा टक्स द्यायचा आहे. उभा टक्स द्यायचा आहे साडेचार इंचावर.
आणि हा पुढचा उभा टक्स आपल्याला दोन इंचावर द्यायचा आहे. तर इथं आपण काय करूयात, पहिले हे जी मार्जिन आपण वाढवायची आहे आपल्याला ती वाढवून घेऊयात. आता इथं उभा टेक्स उभा टक्स दिला मी दोन इंच, पहिला साडेचार इंचावर दिला, त्यानंतर दोन इंचावर दिला. आता इथं आपल्याला चार इंचावाला काय ते मी पाहून घेतला. त्यानंतर आर्महोलला आपल्याला एक एक इंचावर मार्जिन केली बघा, मी एक इंच आणि अर्धा इंच वाढवलेला आहे बघा, आणि असा शेप दिला. आता परत आपल्याला अर्ध्या इंचावर परत एक शेप द्यायचा आणि असा जुळून घ्यायचा तो. हा आपल्याला कट करायचा आहे. आता इथं जे साडेचार इंचावर आपण पॉईंट घेतलेला होता तिथून आता याला असा शेप द्यायचा प्रिन्सेस कटचा. आणि आता हे आपल्याला जे मी डॉट दिलेले आहेत तो भाग आपल्याला कट करायचा आहे, हे लक्षात घ्या. आणि जो दीड इंचाचा वाढवलेला आहे ते मी समोर पॉईंटनं वाढवून घेतला. त्यानंतर आता आपल्याला गळा रुंदी तीन इंच घ्यायची आहे आणि गळ्याची उंची घ्यायची आहे सात इंचावर, सात साडेसात इंचावर समोरचा गळा, आणि त्याला शेप देऊन घेऊयात बॉक्स बनवून. आता आपल्याला बघा कट काय काय करायचं आहे ते मी दाखवते तुम्हाला. हा भाग आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे. तर हा मी भाग कट करायचा दीड इंचाचा घेतलेला आहे आणि हा दोन इंचाचा आणि हा इथला साडेचार इंचाचा, हा उभा टक्स आहे आपला. त्यानंतर हा इथला भाग मी चार इंचाचा घेतला आहे कारण छातीचा भाग जास्त आहे. आता आपल्याला कट करायचा आहे हा भाग, जो मी रेषा ओढून दाखवते तो भाग आपल्याला कट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हाही भाग कट करायचा आहे. आणि आता इथे जे मी डॉट दिलेले आहेत बघा, तर हा आपल्याला शेवटचा भाग आहे तो आपल्याला कट करायचा आहे, जिथं डॉट दिलेले आहेत तो भाग. आणि आता आपण कटिंग करूया त्याची. आता ही झाली आपली पूर्ण प्रिन्सेस कटची कटिंग. आता हे जे आपण डॉट डॉट दिले तिथूनच आपल्याला कटिंग करायची आहे. हे मधातल्या दोन रेषा आहेत त्या कटिंग करायच्या नाही आहेत आपल्याला. तर हे आपल्याला कट करून भाग काढून टाकायचा आहे.
आता हे पूर्ण आपली कटिंग झालेली आहे.
आता मी
पेपरवरती असं आखून घेतलेलं आहे, अस्तरवरती पेपर ठेवून. आता मी जेव्हा पेपर आपला आखतो आपण त्यावेळेस काय करायचं, जो आपला प्रिन्सकटचा जो कटोरीचा भाग आहे, जो प्रिन्सकटचा जे गळ्याच्या साईडचा भाग असतो तो भाग आपल्याला तिरकस ठेवून कट करायचा आहे. यामुळे काय होतंय, जो आपण म्हणतो की प्रिन्सकटचा आपला जो भाग चपटा होतो तर तो सरळ जर बाजू आली एखाद्या वेळेस तर त्यामुळे पण आपला होऊ शकतो. म्हणून कधीही तिरकस भाग आपल्याला ठेवून कट करून घ्यायचा. आता जशी मार्जिन केली मी तसं कट करून घेत आहे. चला तर मग चॅनलला नवीन असतील तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक करायला विसरू नका. आणि तुम्हाला हा व्हिडिओ माझा कसा वाटला किंवा कसा वाटतोय यावरती कमेंट करून नक्की सांगा. आता हे आपण अस्तर आणि ब्लाऊज पीस दोन्ही कट करून घेतले. आता आपण हे जोडायला घेऊयात. आता हे पार्ट आपण जशाला तसे पहिले ठेवून घेऊयात, म्हणजे आपल्याला जोडायला सोपं जाईल. आता इथं मी हे बघा अशा प्रकारे जोडून घेते आणि आपल्याला जी शिलाई मार्जिन अर्ध्या इंचावर घ्यायची तशीच मी आता इथं शिलाई मार्जिन सोडून आपल्याला जोडून घेत आहे अस्तर. आता आपल्याला जो ब्लाऊज पीसचा आपण एक्स्ट्रा कपडा कट केलेला होता तो अस्तरच्या बरोबर कट करून घ्यायचा आहे. आता दुसरी बाजूही मी अशाच प्रकारे जोडून घेते. आता या दोन्ही बाजू आपल्या तयार झालेल्या आहेत. आता काय करूयात आपण, गळ्याच्या साईडची बाजू जी आहे कटची ती जोडून घेऊयात. आता इथे आपण दोन्ही बाजू व्यवस्थित ठेवून घेऊयात पहिले आणि ती बाजू आपल्याला जोडून घ्यायची आहे. इथे मी काय करत आहे बघा, हाताचा पंजा ठेवून अस्तर जोडून घेत आहे व्यवस्थित. त्यामुळे काय होते, कपडा सरकत नाही आणि जो खालचा ब्लाऊज पीस आहे त्याला फिनिशिंग पण छान येते. कॉटनचा ब्लाऊज असेल तर पहिले प्रेस करून मगच कटिंग करायला घ्या, म्हणजे त्यामुळे फिनिशिंग छान येते ब्लाऊजला. आता ही बाजू आपण जोडून झाली, दुसरी बाजू पण जोडून घेऊयात. आता या दोन्ही बाजू जोडल्यानंतर आता आपण ब्लाऊज शिवायला घेऊयात. तर आता मी हे पहिले असं प्रथम ठेवून घेते, ज्याची त्याची जी जोडी आहे ती.
आणि आता जोडायला घेते एक एक बाजू आपण जोडायला घेऊयात. आता इथं जोडते वेळेस आपल्याला खूप काळजीपूर्वक जोडायचं आहे, कारण हेच आपल्याला जोडते वेळेसच आपल्याला ब्लाऊजला व्यवस्थित फिनिशिंग द्यायची आहे. आणि एखाद्या बाय बायकाचा असा चपटा भाग येतो तर तो भागही आपल्याला यावरतीच डिपेंड आहे की आपण हा भाग कसा जोडतो. एखाद्या वेळेस जर जास्त आपण ओढाताण केली तर हा भाग आपला कमी जास्त होतो आणि मग तो आपण खालच्या साईडला किंवा वरच्या साईडला ॲडजस्ट करून घेतो आणि मग तो आपला पूर्ण शेप बिघडून जातो. तर ती आपल्याला काळजीपूर्वक जोडायचं आहे. कोणतीही बाजू जास्त होऊ द्यायची नाही किंवा कमी होऊ द्यायची नाही. एकसारखी जोडण्यात आली की आपला शेप पण एकसारखा येतो, त्यामुळेच आपल्या प्रिन्सेस कट ब्लाऊजला फिनिशिंग पण छान येते. एकदम एकसारखा जोडून घ्यायचा, हाच पॉईंट आपला खूप महत्त्वाचा असतो. बघा आता हे आकार कसा आलेला आहे. बघा एक सारखा आकार आलेला आहे. आता काय करूयात आपण, हुकपट्टी आणि आय हुकपट्टी तयार करूयात आणि त्यानंतर खालच्या पट्ट्या जोडायला घेऊयात. आता इथं हुकपट्टी आणि आय हुकपट्टी आपल्याला अशा प्रकारे जोडायची आहे. तर आता मी हुकपट्टी जोडते. बघा दीड इंचाची पट्टी कट करून घेतली, ती एक साईड फोल्ड करून घ्यायची आणि ती आता मी डाव्या बाजूला जोडते, म्हणजे ही आपली हुकपट्टी आपली उजव्या बाजूला जेव्हा ब्लाऊज घालतो तेव्हा येणार. ही आता कस्टमरच्या चॉईसनुसार असते. जर काच काच आणि बटन जर लावायचे असतील तर हीच पट्टी आपली पलीकडच्या बाजूला येणार, म्हणजे उजव्या बाजूला येणार. तर ही हुकपट्टी आहे तर मी ही डाव्या बाजूला घेतलेली आहे. बघा घातल्यावर ही उजव्या बाजूला येते. आता ही आय हुकपट्टी म्हणजे हुक लावायला घरं करायचे आहेत आपल्याला या पट्टीचे. तर ही मी पहिले उलट दिशेला ठेवून जोडून घेतलेली आहे. बघा आता ही आपल्याला सरळ करून एकदा फोल्ड करून घ्यायचा कपडा आणि परत एकदा फोल्ड करायचा. आणि फोल्ड केल्यानंतर काय करायचं, पाव इंचाच्या अंतरावर शिलाई मारून घ्यायची. तर ती का, तर आपल्याला हुकं लावल्यावर जेव्हा आपण हुकाला घरं करतो तर ते आपल्याला हुक लावायला सोपं जातं, म्हणून आपण पाव इंचाच्या अंतरावर ही पट्टी आपण जोडून घेतलेली आहे. आता इथं काय करायचं, तर इथं आपल्याला एक पट्टी जोडायची, तर ती दीड इंचाची मी पट्टी कट करून घेते आणि ही एक साईड आपल्याला परत फोल्ड करून घ्यायची.
आणि इथं आता आपल्याला काय करायचं, जोडते वेळेस थोडीशी काळजी घ्यायची आहे. इथं काय करायचं आपल्याला, जी आपण पट्टी जोडतो आणि जो आपला प्रिन्सेस कटचा जो भाग आहे तो कोणत्याही एका साईडला जोडून घ्यायचा. म्हणजे खालच्या साईडला, कमरेच्या साईडला जर आपण एका साय पलीकडच्या साईडला जोडला तर तोच पलीकडचा भाग आपला मोंढ्याच्या साईडला पण आला पाहिजे, ही काळजी घ्यायची. म्हणजे काय होतं, आपलं दोन्ही बाजू जर आप एका साईडला जोडल्या गेल्या तर आपला तो शेप एकसारखा येतो प्रेस केल्यानंतर आणि मग आपला जो चपटा भाग आहे तो येणार नाही. इथं थोडीशी चुन्नट टाकून घ्यायची, म्हणजे शेप छान येतो. बघा आता सरळ केल्यावर कसा दिसतो हा भाग. बघा अशा प्रकारे दिसतो सरळ केल्यावर भाग. म्हणजे एखाद्या बाईचं किंवा एखाद्या कस्टमरचं ब्लाऊज उच उचलत असेल तर तो प्रॉब्लेम आपला इथं येणार नाही. आता दुसराही भाग मी जोडून घेतला. आता काय करूयात आपण, दोन्ही शेप एकसारखे आले का बघूयात. आणि हुकपट्टी आणि आय हुकपट्टी गळ्याचा भाग एकसारखा आला का ते बघून थोडासा एक्स्ट्राचा कपडा असेल तर कट करून घ्यायचा. आणि इथं आता गळ्याची बाजू आपल्याला जोडायला घ्यायची. तर इथं मी तिरकस पट्टी कट केलेली आहे, तर ती पट्टी मी जोडून घेणार आहे. इथं ब्लाऊजचा ब्लाऊज मोठा असल्यामुळे ब्लाऊजचा कपडा उरलेला नाही आहे, त्यामुळे मी आता ही पट्टी जोडून खालच्या साईडला फोल्ड करून घेणार आहे. आणि त्याला कशा प्रकारे फिनिशिंग द्यायची तेही पाहून घ्या. तर इथे एक दापटीप टाकून घ्यायची आणि हा कपडा आहे तो गळ्याच्या खालच्या बाजूला फोल्ड करून शिवून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे आपण हा गळा जोडून घेतलेला आहे. त्यानंतर आता इथं हुकं आपल्याला घरं करून घ्यायचे आहेत. तर इथे मी सहा घरं करून घेणार आहे. बघा ब्लाऊजचा जो भाग आहे उंची जास्त असल्यामुळे इथं सहा हुकं लावायचे आहेत. तर हे जोडून घ्यायचे. तर इथं थोडेसे कमी जास्त झालेले आहेत, तर मी एकसारख्या आकाराचे जोडून घेते.
तर हा आपला असा प्रिन्सेस कट ब्लाऊज तयार झालेला आहे. दोन्ही भाग तयार झालेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, किती प्रकारे हेल्पफुल वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत.